आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. ढवळेश्वर येथील एका शेतकऱ्याने आदर्श घेण्याजोगे काम केले. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरापासून काहीच अंतरावर असणाऱ्या ढवळेश्वर या गावातील सुभाष मारुती कीर्तन तसेच त्यांना मार्गदर्शन करणारे दलित महासंघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मच्छिंदर सकटे सर यांच्या सल्ल्याने शेतीत प्रामाणिकपणे राबून एक आदर्श निर्माण केला आहे. आपल्या कष्टाच्या जोरावर व आधुनिक पद्धतीने नॅचरल शेती करत डाळिंबाची बाग फुलवली आहे. या डाळिंबाच्या उत्पादनातून त्यांना भरपूर फायदा मिळत असून इतरही शेतकऱ्यांनी या ढवळेश्वर येथील शेतकऱ्याचा आदर्श घ्यावा व शेती उत्पादनात काहीतरी वेगळ्या पद्धतीने शेती करून कर्जबाजारी होण्यावर मात करून यशस्वीरित्या शेती केली तर उत्पादनही चांगलं मिळतं आणि लाभही भरपूर होतो. आपल्या शेतीमध्ये राबून कष्टाने जणू सोनं उगवलं या शेतकऱ्याने. कोणते खत किती प्रमाणात वापरले, चला जाणून घेऊयात स्टार वन न्यूज वर्तमानच्या माध्यमातून. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईकनवरे.
सुभाष मारुती कीर्तन नाव, गाव ढवळेश्वर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोठं आणि आपण डाळिंबाचं पीक गेली 16 महिने लावलं होतं, आता हार्वेस्टिंगला आलं आहे. पहिलंच हार्वेस्टिंग चालू आहे आता हे मालाचं. अजून एक दोन तोडं होतील ह्याचं. साधारण आपल्याला एक 10 टन माल त्यातनं निघेल आणि एक आपला 125 रुपये किलो दरानं कलकत्त्याला माल गेलेला आहे.
साधारणपणे खर्च किती आला होता?
सर्वसाधारण एक आपल्याला 3 लाखापर्यंत खर्च आला आहे स्टार्टिंगपासून, म्हणजे लावणीपासून आज हार्वेस्टिंगपर्यंत सगळा.
बोला.
आज आपण पहिल्यांदा सर्व पत्रकार मंडळीचं ढवळेश्वर नगरीत स्वागत करतो आणि आज आपण माझा पुतण्या सुभाष उर्फ लाला याच्या डाळिंबाच्या शेती पाहण्यासाठी आपण आला आहात. आणि तसं बघायला गेलं तर लाला हा शेतीच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग करण्यात गावात माहीर आहे. त्यानं एक वर्षी केळाची बाग अशीच खूप चांगल्या पद्धतीनं केळी घालवलेत, टमॅटो करतो, ऊस असेल, शेतीच्या बाबतीत नवीन नवीन प्रयोग करण्याबाबतीत लाला म्हणजे लाला ते सवय झालेली आहे. तसाच एक नवीन प्रयोग म्हणून लालाने गेल्या वर्षी डाळिंबाची बाग लावली आणि माझ्या माहितीनुसार लालाने 50 गुंठ्यात विक्रमी उत्पादन घेऊन ढवळेश्वरला एक नवीन पायंडा पाडून दिला. त्याबद्दल ढवळेश्वरकरांच्या वतीनं लालाचं मी सहर्ष स्वागत करतो.
कोणाकडनं घेतलेला आहे का तुम्ही?
प्रशिक्षण हे काय नाही घेतलं, आपण पहिल्यांदाच लावलंय आणि पहिल्यांदाच आपल्याला ही सक्सेस झाले.
म्हणजे पहिलाच प्रयोग आहे तुमचा?
हा, पहिलाच प्रयोग आपण केलाय. आता आपण ह्याच्यानंतर अजून एक 5 एकर आता वाढवणार आहे झाल्यानंतर.
बरं. ह्यासाठी मेहनत किती घेतली किंवा सकाळपासूनचे दिनक्रम तुमचा कसा आहे?
ह्याला सकाळी 6 वाजल्यापासून ते संध्याकाळी 10-11 वाजेपर्यंत इथंच थांबायला लागतंय माल आल्यावर तोडाय.
दिनक्रम कसा आहे? म्हणजे खूप मेहनत घ्यावी लागते, सहजासहजी काय होत नाही.
मेहनत हा कष्ट आहे. 6 महिने ह्याला भरपूर कष्ट आहे.
या दोन ओळीतलं अंतर सांगा किती, कसे झाड?
ही 12 बाय 7 वर झाड आहेत.
दोन्ही अंतर किती दोन्ही?
दोन झाडातलं अंतर 8 फूट आहे आणि असं 12 फूट अंतर आहे.
पासूनच जवळ असलेलं ढवळेश्वर म्हणून एक छोटंसं गाव आहे. पण या गावाची ऐतिहासिक पार्श्वभूमी अशी आहे की महाराष्ट्राचे शिल्पकार असलेले यशवंतराव चव्हाण यांचं मूळ गाव ढवळेश्वर आहे. संपूर्ण महाराष्ट्राला सहकार, शिक्षण, कृषी, व्यापार, उद्योग या सर्व क्षेत्रामध्ये ज्यांनी दिशा दिली त्या यशवंतराव चव्हाणांच्या या गावामध्ये आमचे तरुण शेतकरी मित्र लालासाहेब मारुती किर्दत यांनी एक ऐतिहासिक अशा पद्धतीचा आणि एक आदर्श वाटावा अशा पद्धतीचा एक शेतीमध्ये प्रयोग केलेला आहे. आपण बघितलं तर ही संपूर्ण जमीन मुरमाड जमीन आहे. ही काय काळी जमीन नाही आहे, मुरमाड जमीन आहे. आणि अशा या मुरमाड जमिनीमध्ये पाणी आणून जवळपास 2000 किलोमीटर पाणी आणून या ठिकाणी लालासो किर्दत यांनी डाळिंबाचं पीक घेतलेलं आहे. 16 महिन्यामध्ये 50 गुंठे या क्षेत्रामध्ये 16 महिन्याचं कष्ट करून यानं आज जवळपास 12 लाख रुपयाचं डाळिंब विकलेलं आहे. कलकत्त्याला हा सगळा माल आता जाणार आहे आणि तिथून तो एक्सपोर्ट होणार आहे. आज आम्ही मगाशी तिथं तोडा चालू आहे त्या ठिकाणी बघितलं, इतकं सुंदर अशा पद्धतीचं चवदार आणि रसरशीत अशा पद्धतीचं हे डाळिंब आणि ते बिणं चवीला खूपच सुंदर आहे. म्हणजे कवी लोक जे स्त्रियांच्या ओठाला डाळिंबाची जी उपमा देतात ते आज आम्हाला तसं म्हणजे आठवण आली त्या कवीची. इतकं सुंदर अशा पद्धतीचं हे पीक ह्यानं घेतलेलं आहे आणि या मागं या कुटुंबाचं कष्ट आहे. आज आमचे मित्र मारुती किर्दत हे 65 वर्षांचे आहेत, परंतु आजही ते शेतीमध्ये येत असतात. त्यांना मार्गदर्शन, लालाला मार्गदर्शन मारुती दादांचंच आहे. त्यांची आई आज जवळजवळ 60-62 वर्षांची आहे, ती सुद्धा कष्ट घेते, मुलं कष्ट घेत आहेत, अख्खं कुटुंब राबतं. परंतु या कष्टातूनच, घामातूनच अशा पद्धतीचं यश मिळतं. तरुणांच्या पुढं नोकरीचा पर्याय आहे अशी सगळी चर्चा होत असते, पण लालानं युवकांच्या पुढे एक आदर्श ठेवलेला आहे की मुलांनो, तुमच्या हाताला काम नसलं तरी ही धरती माता ही आपली धरती माता, तिच्याबरोबर हात मिळवणी केली तर तुम्हाला नोटाच नोटा नक्कीच मिळतील आणि तुमचं स्वप्न साकार होईल. अशा पद्धतीचा एक आदर्श लालानं घालून दिलेला आहे. मी लालाचं, मारुतीदादाचं, त्याच्या कुटुंबियाचं अभिनंदन करतो की त्यांनी जिल्ह्याला, महाराष्ट्राला एक प्रेरणा दिलेली आहे आणि नक्कीच ह्याची पुनरावृत्ती करायला पाहिजे. इतकं हे चांगलं आहे. यानं यापूर्वी ऊसाचं शेत केलं होतं. ऊसाच्या शेतीमध्ये एकरी 135 टन यानं ऊस घेतलेला आहे. म्हणजे कोणालाही हेवा वाटावा, सरासरी लोक एकरी 60 म्हणजे खूप झालं म्हणतात, 70-80 ठीक आहे म्हणतात. 135 टन एकराला ऊस काढणारा असा हा आमचा ढवळेश्वरचा सुपुत्र आहे आणि त्यानं डाळिंबाचं पीक घेऊन एक मोठा आदर्श अशा पद्धतीचा एक प्रयोग केलेला आहे आणि तो यशस्वी केलेला आहे. त्याच्या या कष्टाबद्दल, दूरदृष्टीबद्दल मी त्याचं अभिनंदन करतो.
या डाळिंबाला खत कुठलं वापरलं गेलं?
ह्या काय आपल्याला ICL कंपनीची खतं, महाफीड कंपनीची शेणखत अशी खतं, निंबोळी पेंड, करंज पेंड हे अशी खतं वापरली.
किती प्रमाणात किती एका झाडाला दिलं तसं काय?
आपण शेणखत एका झाडाला एक कॅरेट टाकलाय एका झाडाला आणि रासायनिक खताचा आपण दोन बेसल डोस टाकला होता.
घेऊन कट कर.
आपण स्टार्टिंगला एक टाकला होता आणि आता हार्वेस्टिंगच्या आधी एक महिनाभर एक टाकला होता बेसल डोस.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.